हा भात आहे. भाताचा रंग पांढरा आहे. मी भात आवडीने खाते. ही मेथीची भाजी आहे. मेथीचा रंग हिरवा आहे. ही चपाती आहे. चपाती गव्हापासून बनते. हे दूध आहे. दुधाचा रंग पांढरा आहे. दुधाने आपल्याला कॅल्शियम मिळते. हे मूग डाळीचे वरण आहे. हे सर्व आवडीने खाते. हे चपाती आहे. ह्याचा रंग स्किन कलर आहे. हे बाजरीची भाकर आहे. ह्याचा रंग राखाडी कलर आहे. हे तुरीचं वरण आहे. ह्याचा रंग पिवळा रंग आहे. हे उपीट आहे. ह्याचा रंग पिवळा कलर आहे. हे पिठलं आहे. ह्याचा रंग पिवळा आहे. हे भात आहे. ह्याचा रंग पांढरा कलरचा आहे. हे दही आहे. ह्याचा रंग पांढरा कलरचा आहे. हे दूध आहे. ह्याचा रंग पांढरा कलरचा आहे. हे दूध आपल्याला शरीराला हेल्दी असतं.